नमस्कार शेतकरी बंधूंनो, अंकुर ॲग्रीटेक चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आपला बीजप्रक्रिया सिरीज मधला आज दुसरा भाग आहे आणि आज आपण पाहणार आहोत की मका पिकाला बीजप्रक्रिया किंवा मका बियाणाला बीजप्रक्रिया ही कशा प्रकारे करतात. आजचा विषय मका बीजप्रक्रिया. मका हे देखील शेतकऱ्यांचे तृणधान्य वर्ग पिकामधील एक महत्त्वाचे आणि आवडीचे पीक आहे. मका या पिकात बीजप्रक्रिया ही रोपावरील करपा किंवा पानावरील करपा, केवडा रोग, अमेरिकन लष्करी अळी व नत्र स्थिरीकरण या गोष्टीसाठी आपण करू शकतो. तर ती कशा प्रकारे करायची, चला तर सर्वप्रथम पाहूया की पानावरील करपा यासाठी आपण बीजप्रक्रिया कशा प्रकारे करू शकतो. त्यासाठी थायरम चाळीस टक्के एफ एस दोन पॉईंट चार ग्रॅम किंवा थायरम पंच्याहत्तर टक्के डब्ल्यू एस तीन ग्रॅम प्रति किलो बियाण्यास आपण बीजप्रक्रिया करू शकतो. म्हणजेच की थायरम सोडून बियाण्याला लावायचे, तीच म्हणजे मक्याची बीजप्रक्रिया. नंतर आहे केवडा रोग. मेटॅलॅक्झिल एकतीस पॉईंट आठ टक्के ई एस दोन पॉईंट चार एम एल प्रति किलो बियाण्यास आपण लावून बीजप्रक्रिया करू शकतो. पुढची कीड आहे लष्करी अळी, अमेरिकन लष्करी अळी. थायोमेथॅक्झाम आठ टक्के एफ एस सहा एम एल प्रति किलो बियाण्यास किंवा सेट्रानेलिपोल एकोणीस पॉईंट आठ टक्के याची बीजप्रक्रिया आपण अमेरिकन लष्करी अळीसाठी करू शकतो. तसेच नत्र स्थिरीकरण व स्फुरदच्या उपलब्धतेसाठी ॲझोटोबॅक्टर आणि स्फुरद विरघळणारे जीवाणू प्रत्येकी अडीचशे ग्रॅम प्रति दहा किलो बियाण्यात चोळून आपण बीज प्रक्रिया ही करू शकतो. त्यानंतर बियाणे अर्धा तास सावलीत सुकवून ते तुम्हाला लागवड करण्यास योग्य होऊन जाते. जैविक आणि रासायनिक अशा दोन प्रकारे आपण बीज प्रक्रिया करू शकतो आणि त्याचे नक्कीच भविष्यात चांगले फायदे दिसून येतात. उत्पादनात वाढ होते, परिणामी उत्पन्न देखील वाढते. मका हे अतिशय खादाड पीक आहे आणि त्याचे उत्पादनही चांगले होते. ज्वारी पाठोपाठ मक्याचा चारा म्हणून देखील उपयोग हा शेतकरी करतो. तर नक्कीच मका पिकाची बीज प्रक्रिया करून आपण मकाचे उत्पादन हे वाढवू शकतो व उत्पन्नातही त्यामुळे भर. तर आपणही प्रक्रिया करत असाल मका पिकास तर कशा प्रकारे करता हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, तुमच्या मित्रांपर्यंतही पोहोचवा आणि अशाच नवीन नवीन आणि खात्रीशीर माहितीसाठी अंकुर ॲग्रीटेक चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया व्हिडिओच्या तिसऱ्या भागामध्ये आणि सिरीजच्या तिसऱ्या भागामध्ये. धन्यवाद.